काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी शरद पवारांवरती थेट निशाणा साधलाय. सध्या सरकारमध्ये बैलगाडी हाकणाऱ्यांच्या हातात तुतारी आणि ते दोन कासरे पण आहेत, कासरे मुख्यमंत्र्यांच्याच हातात आहेत असं वडेट्टीवार यांनी म्हटलंय. बैलगाडीचे बैल कोण आहेत हे मी सांगू शकत नाही असंही ते म्हणाले.
सध्या तरी मला असं वाटतं की या सरकारमध्ये बैलगाडी हाकणाऱ्याच्या हातात तुतारी पण आहे आणि ते दोन कासरे पण आहेत.
कोणाची तुतारी म्हणताय तुम्ही?
आणि तुतारीनं त्या बैलगाडीला कुणाकडे वळवायचं हे सर्व अधिकार तुतारी आणि कासरी ज्याला म्हणतो दोर लावला होता ना बैलांना बांधलेला, ते सर्व अधिकार असल्यामुळे आता त्याचं पुढचं तुम्ही विचाराल तर येणारा काळ सांगेल.
दरम्यान विजय वडेट्टीवार चुकून बोलले असतील अशी प्रतिक्रिया रोहित पवारांनी दिली आहे. तर विजय वडेट्टीवारांनी अशी प्रतिक्रिया दिलेली असताना जी टीका केलेली आहे त्याला रोहित पवारांनी उत्तर दिलेलं आहे आणि विजय वडेट्टीवार चुकून बोलले असतील असं rohit pawar म्हणालेले आहेत. आपण पाहिलं विजय वडेट्टीवार यांनी थेट पवारांवरती निशाणा साधला होता.
आणि कदाचित त्यांना घड्याळ म्हणायचं असावं आणि त्यांना ते कळलंच नाही. आणि आम्ही रोज रोज त्यांच्याबरोबर तिथं बसत असल्यामुळे, म्हणजे विजय भाऊंबरोबर, काँग्रेसच्या नेत्यांबरोबर, त्यामुळे आमची थोडीशी रोजची सवय असल्यामुळे घड्याळ बोलण्याऐवजी ते तुतारी बोलणे असावेत. त्यामुळे ते त्यांना हा प्रश्न परत एकदा तुम्ही केला ते म्हणतील नाही नाही तुतारी नाही, मी म्हणत होतो घड्याळ, एवढंच त्या ठिकाणी आपल्याला बघावं लागेल.